कोण रिव्हॉल्वर दाखवत होता?
आपली जबाबदारी आहे. ही रिव्हॉल्वर विकास गोगावलेवरती माझ्या व माझ्या कार्यकर्त्यांवरती उभारण्यात आली. माझ्या एका कार्यकर्त्यांनी हुस- हिसकावून घेतली. मुलामध्ये त्याच्यावरती फायरिंग झाली नाही, तो आमचा ईश्वरची कृपा. ही रिव्हॉल्वर आपण आपल्या ताब्यात घ्यावी. धन्यवाद.
पुढील कारवाई.
दोन नंबर बूथ, तीन नंबर बूथ या बूथवरती येत असताना मोटरसायकलवरती मी थांबलो. मी माझ्या बूथच्या कार्यकर्त्यांशी या ठिकाणी संपर्क साधला आणि संपर्क साधले असताना काही अज्ञात या ठिकाणी माझ्यासमोर आले. परत मी माझ्या कार्यालयाकडे या ठिकाणी प्रस्थान करत होतो आणि त्यावेळेला एक पांढरी फॉर्च्युनर आणि दोन इनोवा आणि एक स्कॉर्पिओ पण होती असं म्हटलं जातं आहे. त्या गाडीमध्ये <clears throat> दांडकं, हॉकी स्टिक, बेसबॉल आणि स्टंप आणि माझ्यावरती उभारण्यात आलेली रिव्हॉल्वर, ती रिव्हॉल्वर माझ्या एका कार्यकर्त्यांनी ती वळून घेतली आणि ती रिव्हॉल्वर ताबडतोब आम्ही पोलिसांकडे या ठिकाणी जमा केली. जर्मन मेडची ती रिव्हॉल्वर आहे. ती रिव्हॉल्वर कशी आली, कुठून आली आणि कोण होता तो व्यक्ती जो आमच्यावरती हल्ला करायचा या ठिकाणी प्रयत्न करत होता, त्याचा मी पोलिसांना या ठिकाणी निर-, निर-, निर्देश दिलेले आहेत की आपण सखोल कारवाई करावी. आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी तात्काळ या ठिकाणी सांगितलेलं आहे की जर का एकदा कदाचित जर का फायरिंग झाली असती आणि जर का त्यामध्ये कुठला माझा कार्यकर्ता किंवा मी जरी गमावलो असतो, मी गमावलो असतो तरी चाललं असतं, परंतु कार्यकर्ता जर का कोणी गमावला असता तर ती सर्वात मोठी दुःखद घटना या ठिकाणी घडली असती. आणि म्हणून खासदार सुनील तटकरे हा रडीचा डाव या ठिकाणी केलेला आहे तो आता त्यांनी करू नये आणि असे कोणतरी बगलबच्चे पाठवायचे आणि दाखवायचं की आम्ही कोण आहोत, पण त्यांना माहिती नाही हे महाड आहे आणि हे रायगड आहे आणि भरत शेठची अवलाद आहे. शिंदे साहेबांचा मी पाईक आहे, बाळासाहेबांचा पाईक आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण.